जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढत असतानाच आज छेचाळीस अंशावर जिल्ह्याचा पारा असल्याने शहरातील रस्ते शुकशुकाट पाहायला मिळत आहे. शनिवारी विदर्भात अकोल्यानंतर यवतमाळचे तापमान सर्वाधिक पंचेचाळीस अंशावर पोहोचले होते. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी तापमानात एक अंशाने वाढ झाली असून रविवारी सव्वीस मे रोजी जिल्ह्याचे तापमान छेचाळीस अंश नोंद झाली आहे. मागील पस्तीस वर्षानंतर जिल्ह्याचे तापमान पुन्हा छेचाळीस अंशावर गेले आहे. यापूर्वी सतरा मे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी जिल्ह्यातील तापमान छेचाळीस अंशावर गेले होते. त्यामुळे विदर्भाचे यवतमाळचे तापमान सर्वाधिक नोंद झाली आहे. गेल्या काही वर्षात तापमानात वाढ झाली असून एप्रिल महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे गेल्या दोन वर्षात वाढलेले तापमान जाणवले नाही. यंदाही मे महिन्याच्या सुरुवातीला जिल्ह्याला अवकाळी पावसाचा सामना करावा लागला. मात्र मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच तापमानामध्ये वाढ होऊ लागली. ते शुक्रवारी चोवीस मे रोजी चौवेचाळीस अंश आणि शनिवारी पंचेचाळीस अंशावर पोहोचले. अशा स्थितीत रविवारी सव्वीस मे रोजीही सकाळपासूनच सूर्य आग ओकताना दिसून आला. रविवारी सकाळपासूनच रस्त्यावर शांतता पसरली होती. सायंकाळपर्यंत जिल्ह्यातील तापमान छेचाळीस अंशावर पोहोचल्याने हवामान अंदाज सांगत आहे. या वाढत्या तापमानामुळे नागरिकांना सुमारे पस्तीस वर्षापूर्वीच्या वाढत्या तापमानाची आठवण झाली. गेल्या तीन दिवसांपासून जिल्ह्याच्या तापमानात वाढ होत आहे. त्यामुळे नागरिक घरातच विश्रांती घेण्यास प्राधान्य देत असून सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत रस्त्यावर शांतता असते. अशा स्थितीत या वाढत्या तापमानामुळे पाण्याची पातळीही कमी होण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत वेळोवेळी वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांना मात्र त्रास होत आहे. यावर्षी उष्माघाताच्या चाळीस रुग्णांवर उपचार होत आहे. जिल्ह्यात वाढत्या तापमानामुळे उष्माघाताच्या रुग्णांची संख्या सुद्धा वाढत असून जिल्ह्यात यावर्षी चाळीस उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्यात आले आहे. आरोग्य यंत्रणा सतर्कतेने काम करत आहे. वाढते तापमान लक्षात घेऊन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एक, उपजिल्हा रुग्णालयात तीन, तहसील रुग्णालयात चौदा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात सहासष्ट असे एकूण चौऱ्याऐंशी शीतकक्ष सुरू करण्यात आले आहेत. या ठिकाणी उष्माघाताच्या रुग्णांवर उपचारासाठी दोनशे सत्तेचाळीस खाटा राखीव ठेवण्यात आल्या.